श्री ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, श्री संत बाळूमामा पुण्यतिथी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पुण्यतिथीची तारीख मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. स्थान आदमापूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. प्रसिद्ध समाधीस्थान. तिथी श्रावण शुक्ल चतुर्थी, हिंदू पंचांगानुसार. संत बाळूमामा यांचे महत्त्व. बाळूमामा हे गोपाळ संत व अवतारी पुरुष मानले जातात. त्यांनी गोसावी हरी हरिनामाचा प्रचार आणि गरिबांसाठी सेवा केली. रामकृष्ण हरी हे त्यांचे उपदेश मुख्य सूत्र आहे. आजही हजार लोक हजारो लोक त्यांना जीवन जिवंत समाधीत संत म्हणून अनुभवतात. त्यांची भक भक्ती आणि कृपा अनुभवलेले असंख्य उदाहरण आहे. बाळूमामा पुण्यतिथी जागर आदमापूर कार्यक्रम बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी समाधी पूजन व अभिषेक, काकड आरती व हरिपाठ, गायत्री यज्ञ व ग गजा अलंकार, प्रवचन कीर्तन जागर, महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम गोंधळ सांस्कृतिक कार्यक्रम गोंधळ दिंडी, अखंड हरिनाम सप्ताह साप्ताहिक आधीपासून सुरू होतो. नियम व्रत उपाय. शुद्ध मान शुद्ध मनाने पहाटे उठून स्नान करावे. रामकृष्ण हरी मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा. संत बाळूमामा प्रतिमेला फुलं हार अर्पण करा. दुधाने अथवा पाण्याने समाधीची फोटो अभिषेक करा. नैवेद्य दूध, केळी, पेढा, नारळ वाहा. गो गोपाळ गोपाळ असल्यास गाईला गूळ चारा द्या. भक्तांसाठी अन्नदान करा. कथा वाचा किंवा कीर्तन ऐका. हरिनाम सप्ताहात सामील व्हा. संत बाळूमामा प्रसन्न करण्यासाठी मंत्र रामकृष्ण हरीचा जप करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. प्रसिद्ध बाळूमामा सत्वन जाग जागर जागरात वापरले जाते. जय जय बाळूमामा अधम पुरवासी, गोपाळ शिव अवतार संन्यासी. बाळूमामा प्रार्थना चाल प्र प्रचलित ओवी. गोपाळ माझा बाळूमामा, रामकृष्ण कृष्ण हरी मंत्र जपावा नेहमी नेहमी. संकट उपाय उपाय संकट निवारण्यासाठी. संकट इच्छा, नोकरी कामात अडथळा. उपाय रामकृष्ण हरी मंत्र एकशे आठ वेळा गायत्री गाईला चारा अर्पण करावे. आजारपणा बाळूमामा समाधीवर दूध पाणी अर्पण हरिपाठ करा.
घरगुती वाद सात दिवस रामकृष्ण हरी जप, दिवजो दीपज्योत लावा. मुलांना अभ्यासात लक्ष ला लागत नसेल त्यांना बाळूमामाची ओवी म्हणायला लावा. मानसिक त्रास, दृष्टदोष, बाळूमामांच्या पादुकाची पूजन करा, गोंधळ गोंधळ लावा. सारांश घटक माहिती. पुण्यतिथी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवारी. ठिकाणी आदमापूर को कोल्हापूर. महत्व संत बाळूमामा समाधी दिन जागर कृपा. मुख्य मंत्र रामकृष्ण हरी. उपाय जप, अन्नदान, गौसेवा, जागर, कीर्तन. अंतिम प्रार्थना. बाळूमामा अदमापुरवासी गोसाव्याची वृत्ती, आम्हा भक्तावरी कृपा कर. रामकृष्ण हरी नाम नाम आमच्या मुखी सदैव असो. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावानं चांग भलं. सर्व बाळूमामा भक्तांना बाळूमामा पुण्यतिथी व आदमा बाळूमामा पुण्यतिथी व जागर यांना निमित्त सर्व बाळूमामा भक्तांना खूप खूप शुभेच्छा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. धन्यवाद.